नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की रणदेव यांच्या घरचे सगळे अंगणामध्ये खेळत असतात आणि ऐश्वर्या इथे झुंबरचा स्क्रू सैल करते आणि त्याला एक दोरी बांधते. जानकी सारंगला विचारते, भाऊजी आपण इकडे सगळे खेळतोय, मजा मस्ती करतोय, पण तुमची बायको ऐश्वर्या ती आहे कुठे? ती इथे नाहीये. सारंग विचार करतो की काय उत्तर द्यायचं. तर इकडे ऐश्वर्याने त्या झुंबरला दोरी बांधलेली असते. ऐश्वर्या मनात म्हणते, उद्या याच झुंबराच्या खाली मी जानकीला बसवेन आणि एकदा का हा धागा खेचला की हा झुंबर सरळ जानकीच्या डोक्यात पडेल आणि मग जानकी ढगात आणि तिच्या फोटोला हार. जानकी, उद्या तुझ्या आयुष्यातली शेवटची मंगळागौर असणार आहे. ऐश्वर्या दोरी लपवून ठेवते आणि इकडे सगळे सारंगला विचारतात, हो सारंग, अरे ऐश्वर्या आहे तरी कुठे? सुमित्रा विचारते, सारंग आत्ताच ऐश्वर्या इथे होती ना रे, कुठे गेली आहे ती? पाणी प्यायला गेली आहे का आतमध्ये? जानकी म्हणते, पाणी प्यायला गेली आहे का आपल्या सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळवायला गेली आहे? सांगा ना भाऊजी, काय झालंय? ऐश्वर्या कुठे आहे? आत गेली आहे का? सारंग काहीच बोलत नाही, तो खूप घाबरलेला असतो. जानकी म्हणते, भाऊजी तुम्हाला कोड्याचं उत्तर येत नसेल ना तर मी आतमध्ये जाते आणि बघते ती काय करते ते. जानकी आत जात असते. सारंग तिला थांबवतो. सारंग म्हणतो, वहिनी अगं ती ऐश्वर्या. जानकी काही थांबत नाही. जानकी डायरेक्ट आतमध्ये जाते. इथे ऐश्वर्याचं सगळं काम झालेलं असतं. ऐश्वर्या हॉलमध्ये उभी असते. जानकी आतमध्ये येते आणि विचारते, काय गं, बाहेर अंगणामध्ये सगळे गेम खेळतायत आणि तू इथे आतमध्ये काय करतेस? ऐश्वर्या म्हणते, मला तहान लागली होती म्हणून मी आतमध्ये आले होते, मी पाणी पिऊन येते. जानकी म्हणते, तहान नाही, भूक लागली होती, पैशांची, प्रॉपर्टीची, म्हणूनच माझ्या घरचे हिस्से केलेस ना तू. काय गं ऐश्वर्या, हे सगळं करून काय मिळतं तुला? ज्या दिवसापासून या घरामध्ये माप ओलांडून आली आहेस ना त्या दिवसापासून बघते मी, त्या दिवसापासून तू सगळ्यांचं जीणं हराम करून ठेवलेस. एकाला पण आनंदाने तू जगू दिलं नाहीयेस. माझ्या घराचे सतत तुकडे करत आली आहेस तू. ऐश्वर्या म्हणते, झालं बोर करून लेक्चर देऊन, आता मी जाऊ शकते का? जानकी म्हणते, मला माहिती आहे तू आतमध्ये का आली होतीस ते. तुला काय वाटलं मला काही कळणार नाही? तुला लताबाईंना त्रास द्यायचा होता ना, त्यांना इजा पोहोचवायची होती ना, त्यासाठीच तू आतमध्ये आली होतीस ना? ऐश्वर्या म्हणते, ए बाई, मी कशाला त्यांना त्रास देऊ? जानकी म्हणते, तुझ्याकडे हेतू आहे. लताबाईंना माहिती आहे माझी आई कोण आहे ते, आणि जर मला कळलं की माझी आई कोण आहे तर माझी आणि माझ्या आईची भेट होईल आणि तुला हेच नकोय, म्हणून तू मुद्दाम त्रास देतेस ना त्यांना. ऐश्वर्या, तुला जितकं वाईट वागायचंय, जितकं काही करायचं ना कर, कारण यावेळेस मी माझं सगळं पुण्यपणाला लावले. जर लताबाईंना माहिती असेल माझी आई कोण आहे तर मी त्यांना विचारल्याशिवाय अजिबात गप्प बसणार नाही आहे, कारण यावेळेस प्रश्न माझ्या आईचा आहे, माझ्या आईचा. ऐश्वर्या म्हणते, ओके ओके, रिलॅक्स हो, जरा जरा शांत हो. इतकी का हायपर होतीयस तू? तुला काय वाटतंय मी त्यांना मारणार आहे? आणि समजा त्यांना काही झालं तर तू मला जबाबदार ठरवणार का? जानकी म्हणते, तूच जबाबदार आहेस. त्यांच्यावर जो हल्ला झाला ना त्याच्यासाठी तूच जबाबदार आहेस. ऐश्वर्या विचारते, काय पुरावा आहे ग तुझ्याकडे? जानकी, तू फक्त बडबड करू शकतेस, तू काही सिद्ध करू शकत नाहीस. कमॉन जानकी, जरा मोठी हो, जरा मोठा विचार कर. तू असं केलंस ना तर तुला कळेल ही ऐश्वर्या काय चीज आहे. जानकी, मी तुला आधीच सांगितलं होतं, माझ्याशी पंगा घेतलेला तुला खूप महाग पडेल. जानकी म्हणते, आणि मी स्वस्तातला सौदा करतच नाही. आता ऐश्वर्या खरं खरं सांग, लताबाईंनी तुझं काय बिघडवलंय? तू त्यांना का त्रास देतेस? का त्यांच्यावर हल्ला केलायस? बोल ना, सांग ना. जानकी ऐश्वर्याला जाब विचारत असते आणि नाना तिथे येतात. नाना विचारतात, जानकी काय चाललंय हे सगळं? ऐश्वर्या म्हणते, काही नाही नाना, हेच दरवेळेस. जानकीला असं वाटतंय की मी तुमच्या बायकोला म्हणजेच पार्वती काकूला काहीतरी करणार आहे. अहो हॉस्पिटलमध्ये जे काही झालंय ना त्यासाठी जानकी मला जबाबदार धरते. जानकी म्हणते, तेच खरे, तूच त्यांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. नाना म्हणतात, नाही जानकी, तसं खरंच काही नाही आहे. अगं ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये गेलीच नव्हती. ऐश्वर्या म्हणते, बघितलंस, निदान नाना जे बोलतात ना त्यावर विश्वास ठेव. ऐश्वर्या नानांना म्हणते, नाना मला मान्य आहे माझ्याकडून खूप मोठ्या चुका झाल्या आहेत, पण एकदा चूक झालेली व्यक्ती परत परत चुकेल असं नसतं ना. Thank you हा नाना. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी अजून खेळ सुरू आहे, चल बाहेर जाऊ आपण. जानकी ऐश्वर्या बराच वेळ आतमध्ये बोलत असतात आणि त्यामुळे संध्याकाळ होते. सगळे बाहेर इथे वाट बघत असतात. शर्वरी सारंगला म्हणते, सारंग अरे आतमध्ये जा, बघ ना त्या दोघी का नाही आल्या आहेत ते. तेवढ्या तिथे ऐश्वर्या आणि जानकी येतात. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते ना काय झालंय ते. या जानकीला वाटत होतं मी आतमध्ये काहीतरी गडबड करत होते. सारंग म्हणतो, अरे देवा, या जानकी वहिनीच्या मनातून संशय कधी दूर होणार आहे देवालाच ठाऊक. आता तरी तिला कळलंय का तुम्ही आतमध्ये काय करत होतात ते? ऐश्वर्या म्हणते, आई मी पाणी प्यायला गेले होते हो. जाऊ देत, तुमचा गेम कुठवर आला तेवढं सांगा. शरीर म्हणते, कसलं काय, ती जानकी वहिनी गेम सोडून गेली ना. ऐश्वर्या म्हणते, तिची सवयच आहे प्रत्येक गेम अर्धवट सोडायची. जानकी म्हणते, मी कुठलाही गेम अर्धवट सोडत नाही जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत. जानकी गेम चालू करते.
तर रात्री जानकी ऋषिकेश झोपलेले असतात. जानकीला स्वप्न पडतं की तिची आई तिला भेटायला आली आहे. जानकी उठून जाणार असते. ऋषिकेश तिला थांबवतो. ऋषिकेश विचारतो, जानकी बरी आहेस ना तू? जानकी म्हणते, माझी आई मला भेटायला आली आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी समोर कोणी नाही आहे. जानकी म्हणते, आई माझ्या स्वप्नात आली होती मला भेटायला, म्हणजे तिला पण माझी आठवण येते. जसं मी माझ्या आईला शोधते तसं ऋषिकेश ती पण मला शोधते. ऋषिकेश म्हणतो, जानकी जास्त विचार करू नकोस तू आणि झोप आता. ऋषिकेश जानकीला झोपायला सांगतो आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतो. तर दुसऱ्या दिवशी लता देवासमोर बसलेली असते. आपण ऐश्वर्याचं ऐकलं, जानकीचा संसार मोडायचा प्रयत्न केला, तिचं घर तोडायचा, तिला तिच्या माणसांपासून दूर करण्याचा प्रयत्न केला आणि तिला त्रास एवढा दिलाय, तरी पण जानकी तिच्या सुखाचा विचार करते. लताला खूप पश्चाताप होत असतो. लता म्हणते, एकदा मला माझ्या मुलीचा पत्ता मिळाला ना की मी इथून कायमची निघून जाईल. जाताना सगळ्यांची माफीसुद्धा मागेन. पण देवा, मला या धर्मसंकटातून बाहेर काढ, मला सोडव यातून, मला एक तरी आशेचा किरण दे. लता देवाकडे प्रार्थना करत असते आणि तिथे ओवी येते. ओवी काहीतरी शोधत असते. लता विचारते, ओवी काय शोधतेस तू? ओवी म्हणते, काल माझा रेड स्केच पण इथे राहिला होता. मी काल देवबाप्पाचं चित्र काढत होते ना, मग इकडेच राहिलं होतं, कुठे गेलं काय माहिती. लता म्हणते, मिळेल हा मिळेल. ओवी म्हणते, पण मग माझ्या आत्ताच्या चित्राचं काय करायचं? लता विचारते, तू चित्र काढलंय, बघू मला दाखव. ओवी म्हणते, हो काढलंय मी, पण अजून कलर नाही केलेले. लता ओवीशी बोलत असते आणि तेवढ्या तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या ओवीला म्हणते, ओवी इथे काय करतेस तू? तू रेडी झाली आहेस ना, मग बाहेर जा, बाहेर फुगड्या घाल, इथे फुगड्या घालू नको, चल निघ इथून. ओवी बाहेर निघून जाते. लता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं ती किती लहान आहे, कशाला त्या लहान लेकरावरती ओरडतेस? ऐश्वर्या म्हणते, फक्त तिच्यावर नाही तुझ्यावर सुद्धा ओरडायला हवं. तुला मी सांगितलं होतं ना त्यांच्याशी बोलायचं नाही, ओवीशी नाही, जानकीशी नाही, मग कशाला बोलत होतीस तू त्यांच्याशी? मी तुला आत्ताच सांगते, त्या लोकांच्या जवळ जायचं नाही आणि स्पेशली ओवीच्या जवळ तर अजिबात जायचं नाही, कळलं ना तुला? लता म्हणते, अगं एवढीशा पुरीचा काय दोष आहे, ती लहान आहे. ऐश्वर्या म्हणते, काही लहान वगैरे नाही आहे, जेवढं मी सांगते ना तेवढंच करायचं, माझ्याशी हुज्जत घालायची नाही. लता म्हणते, तू सांगते तेच करते मी, आणि मला नंतर कळतंय तू किती खोटारडी आहेस आणि खोटं बोललीस ते. ऐश्वर्या विचारते, म्हणजे? लता म्हणते, तू मला म्हणाली होती की हॉस्पिटलमध्ये जानकी माझ्या जीवावरती उठली होती, पण नानासाहेबांकडून मला कळलं जानकीनेच माझा जीव वाचवला होता. ऐश्वर्या अजून किती खोटं बोलणार आहेस तू? खरं खरं सांग, माझी मुलगी कोण आहे, मग मी इथून निघून जाईल. कधी सांगणार आहे तू तू माझ्या मुलीबद्दल मला? ऐश्वर्या म्हणते, आजच सांगणार आहे मी तुम्हाला, आजचा दिवस कळ काढ, मग तुला सगळं समजेल.
आणि तुझ्या मुलीला मी कायमचं पोचवेल. लता विचारते, काय? ऐश्वर्या म्हणते, तुला तुझ्या मुलीपर्यंत मी पोचवेन. लता ठीक आहे म्हणते. तर इकडे जानकी छान तयार होते आणि अवंतिका तिथे येते. अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी कसले चिकणे दिसताय तुम्ही. जानकी म्हणते, दिसणारच, कारण माझी जाऊ एवढी छान दिसते ना. जानकी अवंतीला काळा टीत लावते आणि ती म्हणते, तुला कोणाची दृष्टी नको लागायला. अवंतिका म्हणते, वहिनी मला कोणाची दृष्टी लागणार आहे? जानकी म्हणते, जिची लागायची तिची लागते. तुला आठवते ना मागच्या वर्षी काय झालं होतं? अवंतिकाला मागच्या वर्षीची मंगळागौर आठवते. जानकी म्हणते, पण यावेळेस माझं बरोबर लक्ष आहे. यावेळेस मी समारंभाला कुठलंही गालबोट लागू देणार नाही आणि तू पण स्वतःची काळजी घ्यायची आहे. अवंतिका म्हणते, हो वहिनी, तुम्ही असताना काही होणार आहे का मला? जानकी अवंतिकाला बेडवर बसवते आणि तिला गिफ्ट म्हणून सोन्याची चेन देते. अवंतिका म्हणते, वहिनी अहो एवढं महागडं गिफ्ट हे नको आहे. जानकी म्हणते, अवंतिका तू आणि भाऊजींनी आमच्यासाठी एवढं सगळं केलं आहे, आम्ही कधी काही म्हणालो आहे का? आणि हे बघ, गिफ्ट आहे, गिफ्टची किंमत अशी करायची नसते, त्यामुळे तुला हे गिफ्ट घ्यावंच लागणार आहे. अवंतिकाच्या डोळ्यात पाणी येतं. अवंतिका रडत असते आणि जानकीला वाईट वाटतं. जानकी विचारते, अवंतिका बाळा काय झाले, तुझ्या डोळ्यात पाणी का? अवंतिका म्हणते, वहिनी माझी आई फार लवकर गेली, त्यामुळे माझे लाड करण्यासाठी, मला बरं वाटत नसेल तर माझी काळजी घ्यायला, माझी बडबड ऐकायला कोणी नव्हतं. बाबा होते, बाबांनी खूप प्रेम केलं, कधी जाणवूच दिलं नाही की आई नाही आहे. पण शेवटी आई आईच असते ना, आईला कोणीच रिप्लेस करू शकत नाही. जानकीला आपली आई कधी भेटेल असं झालेलं असतं. जानकी उदास होते. तर इकडे लताच्या हातामध्ये ओवीचं चित्र असतं. लता हॉलमध्ये येते आणि ओवी तिच्याकडे येते. ओवी म्हणते, आजी तुझ्याकडे माझं चित्र आहे ना? लता ओवीला चित्र देते. लता मनात म्हणते, हे चित्र मी कुठेतरी पाहिलंय, पण कुठे पाहिलं असेल? लता थोडा विचार करते आणि तिला आठवतं की आपला फोटो, आपल्या मुलीसोबतचा फोटो हा असाच होता. लता म्हणते, बापरे, हा तर माझ्या आणि माझ्या मुलीचा फोटो, पण हे चित्र ओवीने कसं काय काढलं? लता ओवीशी बोलायला जाते. तर इकडे अवंतिकाला खूप भरून आलेलं असतं. अवंतिका जानकीला मिठी मारते आणि रडते. अवंतिका म्हणते, जानकी बहिणी, जेव्हापासून मी लग्न करून या घरात आले तेव्हापासून मला तुम्ही भेटलात. माझ्यासाठी वहिनी, आई, मैत्रीण सगळ्या तुम्ही आहात. आणि वहिनी मला आता काहीच नको आहे, मला देवाने सगळं दिले, मी खूप हॅप्पी आहे. जानकी आपले डोळे पुसते आणि अवंतिकाला विचारते, ठीक आहे, तुला काही नको आहे ना, नक्की ना? अवंतिका म्हणते, नको आहे मला, काही नको आहे. जानकी म्हणते, अच्छा, म्हणजे मग मी दिलेलं गिफ्टसुद्धा तुला नको आहे ना? इतक्या प्रेमाने मी तुला गिफ्ट दिलं होतं आणि तू हे अशी. अवंतिका म्हणते, वहिनी एवढ्या प्रेमाने दिले तुम्ही गिफ्ट, मग नाही कसं म्हणायचं?
जानकी अवंतिकाच्या गळ्यात ती सोन्याची चेन घालून देते आणि ती अवंतिकाला म्हणते, अवंतिका हे फक्त चेन नाही आहे, माझे आणि ऋषिकेश दादाचे आशीर्वाद आहेत, कायम तुझ्यासोबत राहतील. अवंतिका छान दिसतेस तू. अवंतिका म्हणते, हो ना? जानकी म्हणते, हो खूप सुंदर दिसते. आता बाई आमच्या भाऊजींचं काही खरं नाही आहे. पण अगं भाऊजी कुठे आहेत? सकाळपासून दिसलेच नाही घरात. अवंतिका म्हणते, त्याचं तर ना माझ्याकडे लक्षच नसतं, दिवसभर नुसतं काम काम काम, आत्तासुद्धा कामासाठी मुंबईला गेलाय. जानकी विचारते, मुंबईला का? अवंतिका म्हणते, अहो वहिनी तुमच्याच कामासाठी गेलाय तो. तुम्ही नाही का मागे म्हणाला होतात की ती पार्वती आई नाही आहे? त्याच दिवशी सौमीने एका माणसाला इन्फॉर्मेशन काढायला सांगितली होती आणि आज सौमित्र त्याच माणसाला भेटायला गेलाय. मला पूर्ण खात्री आहे आज त्याच्या हाताला नक्कीच काहीतरी लागेल. जानकी लताचा विचार करते. तर इकडे लता घराबाहेर येते. ती ओवीकडे धावत येते. लता ओवीला विचारते, ओवी हे चित्र दाखव. ओवी चित्र दाखवते. लता म्हणते, हे चित्र तू स्वतः काढले का सिनेमात वगैरे पाहिलेस? ओवी म्हणते, मी हे फोटोत बघून काढले. लता विचारते, काय गं कोणाचा फोटो होता तो? ओवी म्हणते, माझ्या आईचा फोटो. माझ्या आईचा फोटो तिच्या आईसोबतचा. माझ्या आईकडे जो फोटो होता तो अर्धवट होता, पण तो फोटो मी चित्रामध्ये पूर्ण केला आहे. हे बघा, ही माझी आई आहे आणि ही तिची आई आहे. लता विचारते, तिची आई कोण आहे? ओवी म्हणते, माझ्या आईला आई बाबा नाही आहेत, तिला नाही माहिती तिची आई कुठे राहते. सुमित्रा आई मला नेहमी सांगते की माझी आई अनाथ आहे, माझ्या आईला आई नाही आहे, ती मधु आजोबांच्या आश्रमामध्ये वाढली आहे. बिचारी माझी आई नेहमी तिच्या आईला मिस करत असते. लता समोर सगळं स्पष्ट होतं आणि लता ते चित्र बघत राहते. लताला आठवतं की जानकीने आपली किती सेवा केली होती. लता चित्र बघून रडत असते. ओवी ते चित्र घेते आणि निघून जाते. लता म्हणते, म्हणजे माझी मुलगी जानकी आहे, जिला मी इतके वर्ष शोधत होते, ज्या मुलीचा हात नियतीने इतकी दिवस माझ्या हातामध्ये दिला होता, पण मी तिला ओळखू शकले नाही. इतके दिवस जानकीने माझी सेवा केली, मला जीव लावला. ऐश्वर्या हे सगळं बघत असते आणि मी काय केलं, मी तिला फक्त त्रास देत राहिले. लताला आठवतं की आपण जानकीला किती त्रास दिला. जानकी ऋषिकेश यांना तोडण्याचा प्रयत्न केला होता. सुमित्रा जानकी यांचं नातं खराब केलं, सुमित्राचे दागिने चोरले, जानकीला टोमणे मारले, तिला नको नको ते बोलले. लता म्हणते, मी कशी आई आहे, मी माझ्या मुलीला ओळखू शकले नाही. माझी मुलगी डोळ्यासमोर होती आणि मी साधे तिला ओळखू शकले नाही. जानकी मला माफ कर गं बाई, पण आता नाही, आता मी एकही क्षण तुझ्यापासून लांब राहू शकत नाही. आता मला कळलंय, तू माझी सख्खी मुलगी आणि मी तुझी सख्खी आई आहे. तू अनाथ नाही आहे जानकी, मी आहे. ऐश्वर्याने सगळं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, ओ गॉड, त्या म्हातारीने सगळं ऐकलंय, आता आता काय करायचं? लता जानकीला भेटायला जात असते. ऐश्वर्या तिच्या पायात पाय टाकते आणि तिला थांबवते, तिला पाडते. ऐश्वर्या लताला म्हणते, ए लता, कुठे चाललीस गं आतमध्ये? लता म्हणते, तुझा तर गळा दाबायची इच्छा होते मला.
तू मला खोटं सांगितलंस, माझ्याच मुलीच्या विरोधात मला उभं केलंस. मला आज कळलंय माझी मुलगी कोण आहे ते. ऐश्वर्या म्हणते, ए म्हातारे, कळलं ना तुला, मग गप्प बसायचं. लता म्हणते, गप्प का गप्प बसायचं? आता तर मी अजिबात गप्प बसणार नाही, मी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगणार. ऐश्वर्या म्हणते, हो ओरडून सांगणार, जा मग जा आणि सांग ओरडून ओरडून सगळ्यांना, जा सगळ्यांना सांग की या घरामध्ये मी ऋषिकेशची आई बनून आले होते, पण मी ऋषिकेशची आई नाही आहे, मी जानकीची आई आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला जे काही सांगत होते ना ते सगळं खोटं होतं आणि मी आत्ता जे सांगणार आहे ते सगळं खरं आहे. जा जाऊन सांग जा, तुम्हा सगळ्यांना मी फसवलं, तुमच्या घरामध्ये मी फूट पाडण्याचा प्रयत्न केला, मी सगळ्यांना मूर्खात काढलं, नाना सुमित्रा ऋषिकेशच्या भावनांशी खेळले. जा आतमध्ये जाऊन हे सगळं सांग. लता म्हणते, ऐश्वर्या कुठल्या जन्माचा बदला घेतेस तू, बाई आहे का कोण आहे? ऐश्वर्या लताला काही बोलणार तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, तुम्ही दोघी इथे काय करताय? आणि ऐश्वर्या तू त्यांना असं धरून का उभी होतीस ग? ऐश्वर्या म्हणते, आई अहो यांना चक्कर येत होती ना म्हणून मी यांना आधार देत होते. सुमित्रा विचारते, आता बरं वाटतंय ना तुम्हाला? ऐश्वर्या म्हणते, हो आता एकदम बरं वाटते. हो ना? लता म्हणते, हो. सुमित्रा म्हणते, चला चला आतमध्ये चला. ऐश्वर्या म्हणते, आई चला पुढे, आम्ही येतोच. सुमित्रा आतमध्ये जाते. ऐश्वर्या लताला म्हणते, गप्प बसायचं समजलं, आत चला आता गुपचूप. ऐश्वर्या आत जाते. लता इथे बाहेर थांबलेली असते. ती विचार करते की आता काय करायचं, कसं सांगायचं की जानकी आपली मुलगी आहे. तर इकडे आतमध्ये मंगळागौरची पूजा चालू असते. सवाष्ण बायका सगळ्या छान नटून थटून आलेल्या असतात. सारंग सगळ्यांचा व्हिडिओ काढत असतो. ऐश्वर्या लता आतमध्ये येतात. लता बाहेरूनच जानकीला बघत असते. लताला वाटतं की आत्ता धावत जावं आणि जानकीला मिठी मारावी, तिला सांगावं की ही आपली मुलगी आहे. पण लता तसं करू शकत नाही, ती रडत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मंगळागौरचे खेळ चालू होतात. लता पुढे येते आणि जानकीला म्हणते, नाळ तुटे ना बाई रक्ताची ग रक्ताची, होणार भेट माय लेकीची ग माय लेकीची. लता मुद्दामच जानकीला इशाऱ्याने सांगत असते की मी तुझी आई आहे. ऐश्वर्या हे सगळं लांबून बघते. ऐश्वर्या झुंबरची दोरी ओढते. जानकी वर बघते आणि तिला कळतं की झुंबर खाली पडतोय, लताला वाचवायला हवं. थोड्या वेळाने काहीतरी होतं आणि ऐश्वर्या हसून जमिनीवरती बघत असते.